नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर असं घरातलं सगळं काम झालं होतं आणि बाबा भैया नसल्यामुळं जनावरांचं पण काम झालं होतं लवकर. आणि मग थोडंसं मनाला विरंगुळा म्हणून आम्ही इकडं आमच्या घराच्या शेजारीच फिरत फिरत आलेलो आहे. आणि हा आहे तो शेतातलाच रस्ता आहे आणि शतपावली पण होते, त्यासाठी मग आम्ही असं फिरायला चाललेलो आहे. आणि मम्मीला पण कधी असं बाहेर जायला भेटत नाही, त्यामुळं मग आम्ही आज आलेलो आहे. आणि इथूनच आम्ही जाण्या येतो, गावात जातो येतो. आत्ताच गाडी गेलेली बघितली ना, मग तिथूनच येतो सगळेजण. आणि आमचं घर ते पाठीमागं दिसते तिकडं आहे. तर असंच मनाला विरंगुळा म्हणून कधीतरी बाहेर फिरायला पाहिजे म्हणून आम्ही आज असं चालत चालत आलो आहे ना मम्मी. सगळीकडे पावसाचं वातावरण आहे आणि आभाळ काय सगळं भरून आलेलं नाही, कारण 10 तारखेपर्यंतच पाऊस पडला आणि काय आता पावसाचं असं वातावरण दिसत नाही. 6:45 वाजलेले आहेत तरी सूर्य अजून मावळतीला गेला नाही, वरच आहे. आणि 7:30पर्यंत उजेडच असतो. आणि सगळीकडे असं आमच्या इकडं मस्त पावसाळी वातावरण झालेलं आहे. आणि थोडंसं पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवळ झालेलं आहे, गवत उगवलेलं आहे, झाडं हिरवीगार झालेली आहेत. आणि अशामध्ये आम्ही कच्च्या रस्त्याने आता चालत चाललेलो आहे. तर आता ह्या रस्त्याच्या पुढं डांबरी रस्ता लागतोय, म्हणजे थोडंसं आम्हाला आत शेतात जायसाठी आमच्या कच्चा रस्ता आहे, कच्च्या रस्त्याने आत जावं लागतंय. आणि समोरच आता डांबरी रस्ता आलेला आहे. आणि आमच्या इकडचं असं वातावरण आहे, पावसाळी वातावरण. तर आमचा पांदीतनं जायचा रस्ता खूप छान आहे आणि इथनं आम्ही कधी शक्यतो येत नाही, पण आज यावं म्हटलं. तर हे बघा, इथं फॅक्टरी, खडीक्रसरची फॅक्टरी आहे. आणि ह्या इथं मोठी खाण, हा ही मोठी खाण आहे इकडं. आणि इथं आहे की बघ
इकडं आहे पुढं, त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये. आणि हे झाडं कशाची आहेत मम्मी? कंपाऊंड, हा रिपची झाडं आहेत, ती कंपाऊंडला असते ती. आणि इकडं पण असं मोठं कंपाऊंड आहे, पूर्ण लांबपर्यंत कंपाऊंड आहे आणि मोठा रस्ता. तर बरेच दिवस झालं असं फिरायला जायचं फिरायला जायचं ठरवलेलं, पण आज सगळं लवकरच काम झालं होतं, त्यामुळे मग लवकरच फिरायला आलो. मग आम्ही फिरलेलं आवडलं असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा, है ना मम्मी? तर आम्ही जवळजवळ घराच्या जवळ आलेलो आहे, पण आम्हाला अजून पोचायला 5 मिनिट लागणार आहे. तर आमच्या इकडचा पांदीतला रस्ता कसा आहे ते नक्की सांगा. आणि तुम्ही फिरायला जाता का, तुमचं आरोग्य जपता का ते पण सांगा, है ना मम्मी? मम्मी पण चालत नाही, मम्मी पण व्यायाम बियाम करत नाही, ते राहू दे म्हणते, तिकडं पडू दे, मला काही सांगू नको.
इकडे आहे मोठी खाण.
हा इथं आहे मोठी खाण आहे.
हो, मम्मी पण दमली आहे ना, मम्मीला चालली आहे ना, वर्कआउटला केला आज. शतपावली म्हणता म्हणता 1000 पावली झाली मम्मीची. तर आम्ही आलो होतो 6:45ला आणि आता घरी चाललेलो आहे 7:15ला. म्हणजे आम्ही आज अर्धा तास चालत जाऊन नंतर घरी चालत आलेलो आहे. तर पुढचा रस्ता मी तुम्हाला दाखवते. कसं वाटतंय आमच्या इकडचा रस्ता, शेत सगळं. घरी जायची ओढ किती लागली. आणि हे बघा, तुम्हाला ह्या फुलाचं नाव माहिती असली तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ही फुलं कशाची आहेत आणि कशासाठी ह्याचं यूज होतं आहे ते नक्की सांगा, कमेंट करा. आणि मम्मी कशाचे आहेत ग? रंगीबेरंगी फुलं आहेत ना, सब्जा म्हणतात.
सब्जा म्हणते ह्याला.
आणि किती सुंदर आहेत दिसायला बघा. आणि ह्याच्यानंतर ही फुलं कशाची आहेत सांग मला. हां, रुईची. उपयोग काय होता ह्याचा? खोकल्यासाठी आणि काटा घुसल्यानंतर ना त्याचा,
त्याचा रस सोडते
हां, खोकल्यासाठी आणि काटा घुसल्यानंतर ह्या झाडाचा जो चीक असतो, रस, दुधासारखा रस निघतो, तो सोडतात.
आणि त्या पानांचा मारुतीला हार
हां, ह्या पानांचा मारुतीला हार करतात. आणि हे बघा, लाईट लागलेली दिसते ती आता दूधवाली चाललेली आहे दूध घालायला, त्यांचा टायमिंग झाला आणि आता आम्ही पण घरी चाललेलो आहे. जर आजचा आमचा वर्क म्हणजे शतपावलीचं व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. Vlog Pranita Dattu and family ह्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला बाय, उद्या भेटू आपण ह्याच टायमिंगला अजून एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye. घरेच तर बाय बाय नाही करायचं, घरी गेल्यावर कोण काय काय करते बघू. तर दिवस पूर्ण मावळलेला आहे आणि आता वाजलेले आहेत 7:30, तरी पण आमच्या इकडं पूर्ण उजेडच उजेड दिसतोय. हे बघा, खडी क्रशरसाठी दगड आणलेले आहेत ते इथं फोडतात ते. आमच्या घराशेजारीच फॅक्टरी असल्यामुळं इथंच काम.
क्रश
हां, खडी क्रशसाठी क्रश. आबाळ कसला आले ना मम्मी, पाऊस पण नाही ना.
रोजच येते पळून जाते.
हां, 10 दिवस कसला होता, सकाळी रात्रभर यायचा, सकाळी यायचा. मोर ओरडा लागले ती. हे बघा, मुरघासाच्या बॅगा आमच्या घरातल्या दिसते त्या, कारण आम्ही जवळजवळ घराच्या आलेलो आहे. आणि आमच्या इथं सगळीकडे अशी दगड दगड दिसते ती. आणि इकडं खाण आहे मोठी घराशेजारी.
तर अशा माळामाळाने हिंडायला पण छान वाटते, कारण गावामध्ये राहणं, गावामधलं वातावरण आम्हाला आवडत नाही. शेतामध्येच राहायला खूप आवडतं, त्यामुळे आम्ही शेतामध्येच राहतो. हां, फायनली आम्ही घरी आलेलो आहे. हे बघा आमच्या घरावरचा केशरी झेंडा, भगवा झेंडा. आणि भैया पण काम करायला लागलेला आहे. बिचाऱ्या भैयानं लाईट लावले. आणि आता जातो एकदा घरी. फिरून खूप छान वाटलं. बाबा पण पाणी घालायला लागले. आज फिरून खूप छान वाटलं आणि असंच फिरत जावा, मन पण प्रसन्न राहतंय. कारण आपलं मन प्रसन्न राहिलं तरच आपण पुढची कामं करू शकतो. त्यासाठी असं कधी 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 मोकळ्या वातावरणात फिरायला जायचं असतं. तर आजचा आमचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा आणि आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. Bye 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 bye.